कुरूंदवाड येथे महापुराची भीती गडद, दोनशे पन्नासहून अधिक कुटुंब, एक हजार जनावरांचं स्थलांतर. गुरुवारी रात्रभर पावसानं झोडपून काढल्यानं नागरिकातून महापुराची भीती अधिक गडद झाली असून शुक्रवारी पहाटेपासून शहरातील भैरववाडी, गोठणपूर, कोरवी गल्ली, गोसावी गल्ली आदी नागरी वस्तीतील लोकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं. यामुळे शुक्रवारी दिवसभर सुमारे दोनशे पन्नासहून अधिक कुटुंब, एक हजार जनावरांचं स्थलांतर केलं.
पूर्वी वसाहत, गोठणपूरचा पूर्ण लिंबू चौक परिसर येथील सर्व नागरिकांना आम्ही आता स्थलांतर केलेलं आहे. जवळजवळ एक दीडशे कुटुंब आम्ही स्थलांतर केलेलं आहे. उर्वरित वरचा जो भाग आहे त्यांचं सगळं सामान आपण भरून ठेवलेलं आहे. संध्याकाळपर्यंत त्या पण लो नागरिकांना आम्ही दत्त कॉलेज असेल, एस पी हायस्कूल असेल, तेरवाडला संजीवनीचा असेल, या ठिकाणी आम्ही लोकांना स्थलांतरित होण्यासाठी सगळ्यांना सूचना केलेल्या आहेत.
जनावरांसाठी काय सुविधा?
जनावरांसाठी पार्वती सुतगिरणी येथे आमदार साहेबांनी, पेट्रागो साहेबांनी पूर्ण पार्वतीचा परिसर सगळा उघडा करून दिलेला आहे. पाण्याची व्यवस्था केलेली आहे, चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. तिथे जवळजवळ अडीचशे जनावर आता वावरे इथं गोठणपूर विभागातील अडीचशे ते तीनशे जनावर आता स्थलांतरित आम्ही केलेले आहे.
सूचना वगैरे काय आलेत काय?
दोन एक दोन तीन फूट पाणी अजून संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सो सोडलेला जो पा पाण्याचा फ्लो आहे, कोयना असेल किंवा राधानगरी असेल, ते पाणी आता जरी पावसाची उघडीप मिळाली असली तरी पाणी जे सोडले ते तर फुटभर काय ना वाढण्याचे चान्सेस आहेत.
कोणी इथं आलेले नाही. नगरपालिकेची एक मोटरसायकल येत्या, बघून जात्या, एवढंच. आणि कोण मदतीला कुठलं कोणीही आले नाही.
आज सकाळी आले पाणी. सकाळी पहाटेचं तीनला आले पाणी आणि एक वीसभर कुटुंब आहेत, सगळीजणी आता स्थलांतर झाले. गोठणपूर गल्ली.
जनावर वगैरे तुम्ही हे केलं स्थलांतरित?
जनावर वगैरे माळावर नेलेलं आहे. सन्मित्र चौकात जनावर ते नेलेले आहेत सगळे.
तिथं चाऱ्याची व्यवस्था
चा- नाही अजून व्यवस्था काय चाऱ्याची नाही झाली अजून.
नाही झाली. तुमची व्यवस्था काय झाली?
आमची पण नाही झाली अजून.
तुम्ही कुठे स्थलांतरित झाला?
आम्ही तिथं माळावर सन्मित चौकातच. हां, एक खोली घेतले भाड्यानं.
सन्मित्र चौकामध्ये.
पंचगंगा कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू असल्यानं धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळं शहराच्या नागरी वस्तीत पंचगंगेच्या पुराचं पाणी आलं आहे. त्यातच गुरुवारी रात्रभर पावसानं झोडपून काढल्यानं नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याचा मार्ग बंद होण्याआधीच बाहेर पडण्यासाठी शुक्रवारी पहाटेपासूनच भैरववाडी, ढेपणपूर, कोरवी गल्ली, गोसावी गल्ली आदी नागरी वस्तीतील लोकांनी S P high school, Parvati Sutgirni, Terwad आदी ठिकाणी स्थलांतरित होत आहेत. त्यामुळे शाळेचं मैदान, उंच भागातील चौकांना जनावर छावण्यांचं स्वरूप आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.